आयुष्यमान भारत योजना लवकरच सुरू होत आहे. त्यासाठी रुग्णालयाच्या अडचणी आणि प्रशासकीय कामकाज याबाबत आढावा बैठक होती. मात्र शासकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर नणंदकर बैठक संपल्यावर उशिरा धावत धावत आले. त्यांनी मला निरोप नसल्याचे सांगितले. मात्र प्रत्यक्ष त्यांना रीतसर निरोप देण्यात आलेला होता. एका योजनेत शासकीय रुग्णालयाने चांगले काम केल्याबद्दल त्यांचा सत्कार करायचा होता. मात्र नाव पुकारल्यानंतर समजले की ते आलेलेच नाहीत. अखेर कोणीतरी निरोप दिल्यानंतर अधिष्ठाता धावत पळत जिल्हाधिकारी कार्यालयात आले. त्यांना विचारणा केल्यावर त्यांनी मला निरोप नाही, मी कशाला येऊ अशी भूमिका घेतली. त्यावर ओमप्रकाश शेटे यांनी गांभीर्याने दखल घेऊन निवासी जिल्हाधिकारी यांना विचारणा केली. त्यानंतर डॉक्टर नणंदकर यांना मेडिकल ऑफिसरकडून निरोप पाठवला असल्याचे स्पष्ट झाले. त्यावर ओमप्रकाश शेटे यांनी अधिष्ठाता डॉक्टर नणंदकर यांना चांगलेच फैलावर घेतले. सामान्य लोकांच्या अत्यंत महत्त्वाच्या आरोग्याशी संबंधित असणाऱ्या बैठकीला जिल्ह्यातील सर्व प्रमुख उपस्थित असताना अधिष्ठाता उपस्थित नाहीत, वैद्यकीय शिक्षण विभागाला गांभीर्य का नाही, असे शेटे यांनी नणंदकर यांना सुनावले.